बऱ्याचदा देवाची पूजा करताना डोळ्यात अश्रू, पाणी येत असतं, जांभई येत असते, झोप आल्यासारखी वाटते. असं कधी तुमच्यासोबत होतंय का? शास्त्रानुसार पूजा करताना डोळ्यात या गोष्टी घडण्यामागं एक मोठं रहस्य सांगण्यात आलंय. मग जाणून घेऊया पूजेच्या वेळी नकळत घडणाऱ्या या गोष्टीमागील काय रहस्य आहे. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मनाची द्विधा अवस्था सुरू होणं शास्त्रामध्ये लिहिलं आहे. स्वच्छ मनानं आणि भक्तिभावाने केलेली पूजा सदैव देव स्वीकार करतात, त्याचे फळही आपल्याला नक्की मिळतं. पण जर कोणत्याही व्यक्तीला पूजा करताना जांभई किंवा झोप येत असेल तर त्याचा अर्थ म्हणजे ती व्यक्ती द्विधा मनस्थितीत आहे आणि त्या व्यक्तीच्या मनात अनेक प्रकारचे विचार सुरू आहेत. त्या व्यक्तीचं लक्ष लागत नाहीये, विचारांची गुंतागुंत सुरू आहे आणि ती मनाला शांती मिळू देत नाही असा त्याचा अर्थ होतो. जर तुम्ही काही संकटात सापडले आहात का आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी देवाची भक्ती करत आहात का? कारण जांभळी किंवा तुम्हाला झोप येऊ शकते. देव काही ना काही संकेत आपल्याला देत असतात. शास्त्रात आणि पुराणात याबद्दल सांगितलं गेले. यावरून जर पूजापाठ करताना तुमच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले तर तुम्हाला ईश्वरी शक्ती काहीतरी शुभ संकेत देत आहेत असं समजावं. जर तुम्ही देवाच्या कोणत्याही रूपात किंवा ध्यानात, पूजेत मग्न असाल, देवाच्या प्रार्थना करत असाल तर तुम्ही देवाच्या भक्तीत तल्लीन झाला आहात आपण असेही म्हणू शकतो. तुम्ही केलेली देवाची पूजा सफल झाली आहे, जी तुमच्या खुशमुळे ती अश्रूच्या रूपामध्ये बाहेर येत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मनापासून केलेली गोष्ट ही नेहमीच यशस्वी होत असते. बऱ्याच वेळेला असं बोललं जातं की पूजेच्या वेळेला येणारे डोळ्यातले अश्रू किंवा पाणी आणि जांभई तुमच्यातील नकारात्मकताही असू शकते. जेव्हा केव्हा आपले मन पूजा पाठ, धार्मिक ग्रंथ किंवा आरती करण्यामध्ये लागत नाही आणि शरीराला जडत्व लागू लागतं, त्यावेळी कोणीतरी नकारात्मक ऊर्जा किंवा शक्ती तुमच्या आसपास अस्तित्वात आहे आणि तुम्हाला मनाने एकाग्र होऊ देत नाही असं समजावं. ती शक्ती तुमचं लक्ष विचलित करत आहे असा त्यामागे अर्थ होतो असं समजावं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.